राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सरकार विरोधात आंदोलन करण्यात आलंय. नरेंद्र घुले आणि माजी आमदार चंद्रशेखर घुले हे यावेळी उपस्थित होते. शेवगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दुष्काळी प्रश्नांवर सरकारविरोधी भव्य शेतकरी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नरेंद्र घुले यांच्या नेतृत्वाखाली तसंच जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काकासाहेब नरवडे, अरुण लांडे, संजय फडके, संजय लोळगे, गहिनीनाथ कानवडे, माधव काटे, मेघा कांबळे यांची भाषणं झाली. यावेळी नरेंद्र घुले यांनी शेवगाव तालुका हा 8 दिवसामध्ये दुष्काळी जाहीर करावा, तसंच शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची सर्व कर्ज माफ करावीत, जायकवाडी पट्ट्यातील शेतीसाठी पूर्वीप्रमाणे 10 तास वीज चालू ठेवावी, विद्यार्थ्यांची फी माफ करावी, जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राष्ट्रवादीच्या वतीनं जेलभरो आंदोलन करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. यावेळी चंद्रशेखर घुले यांचंही भाषण झालं.
उभ्या पिकाचे पंचनामे तालुक्यातले, सगळ्या तालुक्यातले आणि दुष्काळ जाहीर करा. कारण आताच सांगितलं मग काटे सरांनी की उस्मानाबाद, लातूर आणि बीड या तिन्ही ठिकाणी दुष्काळ जाहीर केला, छावण्या चालू करायची परवानगी दिली. आपला शेवगाव तालुका सुद्धा त्याला लागूनच आहे, त्याच्याकरता 2 रुपये आणि 3 रुपये प्रमाणे धान्य मिळावं, तसेच दुष्काळ जाहीर करावे. आणि
जोपर्यंत त्या ठिकाणी कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत तिथं चारा तगाई आणि जनावरांच्या छावण्या चालू होत नाही आणि विजेचं कनेक्शन पूर्ववतपणे केलं जात नाही, तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी मुळेचं पाणी सुद्धा टेलच्या भागापर्यंत, आमचं पाथर्डी ब्रांच असेल, टेल डीवाय असेल किंवा ब्रांच 2ची गावं असतील, या सर्व भागामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये.
या आंदोलनासाठी शेवगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी तहसीलदार हरीश सोनार यांना राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. प्रतिनिधी संदीप देहाडरायसह Alim Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shevgaon.